बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूज लाईब करा आणि बेल वर क्लिक करा लाखाची घेताना कामगार नेता रंग्यात जाळ्यात कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी पैशाची मागणी घोसाळे येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची बदनामी थांबवण्यासाठी एका कामगार नेत्याला ला। दहा लाखाची खंडणी घेताना रंग्यात पकडले या घटनेने पंढरपूर तालुक्यात ही खळबळ उडाली आहे किरण पुरुषोत्तम गोडके राहणार अनवली असे या कामगार नेत्याचे नाव आहे ही काळी पुणे रोडवरील शहरातील हॉटेल राधेश येथे घडली या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतली रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती याबाबतची माहिती असे की माळ्याचे आमदार अभिजित पाटील चर्मन असलेल्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांच्या थकीत वेतन संदर्भात किरण घाडगे यांनी के आंदोलन केले होते दरम्यान के यांनी आपण कारखान्याची व आमदार पाटील यांची बदनामी करत नाही कोटी रुपये द्या अशी मागणी फिर्यादी आमदाराचे सहकारी नितीन रघुनाथ सरडे राहणार देगाव यांच्याकडे केली होती त्यानुसार गुरुवारी सायंकाळी राधेश हॉटेलमध्ये खंडणी म्हणून दहा लाख रुपयांची रक्कम स्वीकारताना पोलिसांनी त्याला रंग्यात पकडून ताब्यात घेतली गोडके यांची पोलीस सध्या कसून चौकशी करीत आहेत गेल्या काही दिवसांपूर्वी पुणे येथील साखर आयुक्त कार्यालयासमोर विठ्ठल कारखान्याच्या कामगाराचे आंदोलन सुरू होते यामध्ये किरण घोडके यामध्ये सहभागी झाला होता आज श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित धनंजय पाटील व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबत आणवले येथील किरणराज घोडके यांनी बदनामी करण्याचं आणि कारखान्याला व आमदार अभिजित आबा पाटील यांना बदनाम करण्याचं जे काय काम सुरू केलं होतं त्याबाबत पुणे येथे आमची बैठक झाली व त्या बैठकीनंतर पंढरपूरला देखील आम्ही वारंवार त्यांच्यासोबत बैठक केली व त्या बैठकीमध्ये त्यांच्याकडून आमदार अभिजित धनंजय पाटील व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या बाबत कुठलेही पत्रकार असतात किंवा कोणतीही बदनामी करणार नाही असं बोलल्यानंतर त्यांनी आमदार अभिजित पाटील यांच्याकडं म्हणजे मी त्यांच्या वतीनं त्याच्याकडं बोलणी करण्यासाठी बसलो होतो तर त्याच्याकडून एक कोटी रुपये मला द्या मी कोणतीही बदनामी किंवा आमदार अभिजित बाबा पाटील यांच्याबद्दल राजकीय या सुळेवृद्धीनं कुठेही बोलणार नाही असं बोलल्यानंतर त्या बोलणीनंतर दहा जुलै रोजी दहा लाख रुपये देण्याचं या ठिकाणी पहिलं टोकन म्हणून ठरलं होतं दहा लाख रुपये आज देताना ही सर्व बाब आम्ही आमदार अभिजित आबा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर शेतकऱ्याची अर्थवाहिनी असलेला पंढरपूर तालुक्याचं अर्थवाहिनी म्हणून ज्याच्याकडे बघितलं जातं त्या विठ्ठल सहकारी सा साखर कारखान्याकडं कुणी वाकड्या नजरेनं बघितलं कारण की ती शेतकऱ्याची संस्था आहे शेतकऱ्याच्या हितासाठी चालवणारा चेअरमन त्यासाठी शेतकरी सभासदांनी निवडला आहे आणि त्याला जर बदनाम करण्याचं कोण काम करत असेल तर आम्ही कदाबी शांत बसणार नाही या मागं किरणराज घोडके यांनी एक कोटी रुपये मागितली आहे की कारखान्याला बदनाम थांबवतो आम्हाला एक कोटी रुपये द्या असं बोलल्यानंतर आज दहा जुलै रोजी आम्ही राजेश पटेल येथे दहा लाख रुपये घेऊन गेलो असता सर्व ही बाब आम्ही पोलीस स्टेशनला कळवली त्याच्या संदर्भाचे सर्व रेकॉर्ड्स त्यांना दहा लाख रुपये मागणी केलेले रेकॉर्डिंग त्यानंतर पैसे देऊन जाताना त्याचा व्हिडिओ फुटेज आम्ही सर्व या ठिकाणी आज पोलीस स्टेशनला दिला आहे आणि त्याच्यावर आज खडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे की त्याची एफ आय आर कॉफी देखील आप मी आपल्याला देतो या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की कुठंतरीही नेता बनण्याच्या नादामध्ये एखाद्या संस्थेला बदनाम करणं एक चुकीचं आहे आणि ही शेतकऱ्याची संस्था असून शेतकऱ्यांच्या हितासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी काम करते त्याला कुणीही बदनाम करण्याचं या यामध्ये मध्यंतरी पुण्या त्यांनी माजी कामगारांना देखील फूस घालू तसेच ठेकेदारांना फूस घालून भडकवण्याचं आणि त्यांच्या द्वेष निर्माण करण्याचं काम, काम। या किरण घोडके यांनी केलं होतं याबाबत सर्व सूचना आम्ही या ठिकाणी पोलिटेशनला आमच्याकडे जी जी काय माहिती उपलब्ध आहे ती आम्ही दिलेली आहे यामध्ये किरणराज गोडके हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमच्यासोबत नव्हते परंतु त्यांच्या राजकीय अपेक्षा वाढत होत्या आणि त्या राजकीय अपेक्षामध्ये त्यांनी स्वतःला एक नेता समजून जे चळवळ उभा कर केली होती ती खोटी चळवळ होती आणि ह्याचा आज आम्ही बुरका आज फाडलेला आहे कारण की विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्ष अध्यक्षांनी आपले जीवाद रान करून गोडसाळेच्या मालरानावर एक संस्था संजीवनी उभा केली त्या स्वर्गीय अवधुंबरण्णा पाटील यांचं नाव वापरून त्याला कसलाही अधिकार नाही कारण की औदुंबरण्ण्णांचे विचार हे खरं तर आमदार अभिजाबा पाटील हे विचार घेऊन पुढे जात आहे आज सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक साखरकार खामगिरीमध्ये आमदार अभिजाबांचं नाव घेतलं जातं कारण की प्रत्येक काटकसरपणा आणि आमदार अभिजित आबांचं आणि सर्व संचालक मंडळांचं जे नियोजन आहे त्या नियोजनावर सर्व सभासद कामगार खुश आहेत परंतु अशा काहीतरी बोगस लोकांकडून पैशाची थंडीची मागणी या ठिकाणी करून कुठंतरी लोकनेता बनण्याचं जे काम चालू आहे त्याचा आज आम्ही बुरका फाडलेला आहे त्याचा समाजदेखील विचार करेल कारण की किरण गोडके हा पूर्ण म्हणजे त्याचं घर उद्ध्वस्त झालं होतं परंतु त्याला आमदार अभिजित आबांनी पंधरा वीस लाख रुपयाचं कर्ज देऊन त्याला त्याचं घर उभं केलं आणि त्याची जो सुद्धा त्यानं जाणीव ठेवली नाही त्या बँकेचे सुद्धा हप्ते ह्याने भरले नाहीत आणि बँकेचे हप्ते भरले नस नसताना ज्या बँकेतून हप्ते घेतले त्या बँकेवाल्याला आरेतुरेची भाषा वापरून त्याला कुठंतरी उभा करण्याचं काम आमदार अभिजित आबांनी केलं परंतु त्यालासुद्धा त्यानं जागला नाही परंतु ह्या असल्या बोगसगिरीला आज आम्ही त्याचा फाश केलेला आहे आज ज्या शेतकऱ्याचा कळवळा त्याला वाटतोय तो अजिबात कळवळा नाही कोणाचा देखील कळवळा नाही तो फक्त आणि फक्त पैशाला हपापलेला माणूस आहे आणि तो फक्त आणि फक्त पैशासाठीच करतो आहे ह्याचा आज गुन्हा नोंद झालेला आहे आणि त्याचं पूर्ण सी सी टी व्ही त्याचं रेकॉर्ड हे आज आम्ही सर्व पोलिटेशनला दिलेलं आहे